नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजना मे महिन्याचा हप्ता लगेच येणार याविषयी नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरित महाराष्ट्र शासन आदिवासी विभागाअंतर्गत दिनांक 23 मे 2025ला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता प्रस्तावना पहा. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना महा मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास संदर्भाधीन क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता रुपये 335 कोटी 70 लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभागाअंतर्गत वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही रक्कम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना लवकरात लवकर अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.